जि प प्रशाला हायस्कूल आन्वा, मुख्याध्यापक श्री बेडवाल सर यांच्याकडून सर्व श्री क्षेत्र आजोबाई यात्रेनिमित्त येणाऱ्या रामनवमी तसेच स्वारीनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच शुभेच्छक श्री मुख्याध्यापक श्री बेडवाल सर, श्रीमती सपकाळे मॅडम, अ, श्रीमती इंगळे, श्री पाडळे sir, Shri More sir, Shri Gawali sir, Shri Rodge sir, Shri Palve sir, Shri Shelke sir, Shri Nakode sir, Shri Kute sir, Shri Jadhav sir, तसेच कर्मचारी श्री सोनवणे, कर्मचारी श्रीमती सोनवणे, श्रीमती दांडगे, अंशकालीन कर्मचारी श्रीमती खुळे, श्रीमती पन्हाळे इत्यादी यांच्याकडून सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.